अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, कुर्डुवाडी, करमाळा व माढा तालुक्यातील आलेल्या महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक नागरिक पुराच्या पाण्यामध्ये अडकले आहेत. या कठीण प्रसंगी Kolhapur येथील आपत्ती व्यवस्थापन टीमने तात्काळ मदतीसाठी धाव घेत मोलाची कामगिरी बजावली आहे. गेल्या दोन दिवसांपासून वजीर रेस्क्यू फोर्सचे प्रमुख रौफ पटेल यांच्या नेतृत्वाखाली वीस जणांची बचाव टीम सतत कार्यरत आहे. त्यांनी पुरात अडकलेल्या नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी जीवाची पर्वा न करता कार्य केलं आहे. आज अखेर एकूण अठ्ठ्याण्णव नागरिकांचे सुरक्षित स्थलांतर करण्यात आले आहे. Kolhapur हून आलेली ही टीम आधुनिक उपकरणांसह सज्ज असून त्यांनी बोटीमार्फत व दोऱ्यांच्या साहाय्याने पुरात अडकलेल्या नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवले. महिलांपासून लहान मुलांपर्यंत सर्वांचे विशेष लक्ष ठेवून रेस्क्यू करण्यात आले आहे. स्थानिक प्रशासनासह समन्वय साधून या टीमने जलद गतीने निर्णय घेत संकटग्रस्त भागांमध्ये मदतीचे कार्य सुरू ठेवले आहे. अनेक ठिकाणी पाण्याचा प्रवाह जोरात असूनही या जवानांनी धाडसाने व समजूतदारपणे परिस्थिती हाताळली. रौफ पटेल व त्यांच्या संपूर्ण टीमचे जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे. स्थानिक नागरिकांनी देखील या जवानांचे आभार मानले असून वेळेवर मिळालेल्या मदतीमुळे अनेकांचे जीव वाचल्याची भावना व्यक्त केली आहे. प्रशासनाच्या वतीने या कार्यात सहकार्य करणाऱ्या सर्व घटकांचे आभार मानण्यात आले असून गरज पडल्यास अधिक मद मदत मागवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.